आपल्या सगळ्यांच्या वतीनं जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तटकरे साहेबांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि या कोकणामध्ये आम्हाला सगळ्यात जास्त जो रस आहे, मला आणि योगेश कदम साहेबांना, ते उबाठा घालवण्यासाठी आपलं जे योगदान लाभलेलं आहे ते शिवसेनेच्या वतीनं देखील तुमचं आम्ही अभिनंदन करतो. योगेशजी, मतदान कसं झालं, कशा पद्धतीने झालं, काय वातावरण होतं, परंतु हे वातावरण बदलण्याचं काम तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या रायगड रत्नागिरी मतदारसंघानं करून दाखवलं आणि एक वेगळा पायंडा महाराष्ट्राला बघायला मिळाला. आपल्याला हे देखील माहिती आहे की कशा पद्धतीनं मुस्लिम बांधवांमध्ये अपप्रचार केला गेला. आताच आर पी आयच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की संविधान बदलणार या नावाखाली दलित बंधू भगिनींचा गैरसमज करण्यात आला आणि याच्यातनं जी काही मतं मिळालेली आहेत ही सगळी आपलीच मतं आहेत अशा आविर्भावामध्ये महाराष्ट्रातले काही नेते वागायला लागलेले आहेत. पण मी पहिल्याच दिवशी सांगितलं की ज्या मतावर यांना ह्या मताची सूज आली त्या मुस्लिम बांधवांना देखील यांनी धन्यवाद दिले नाहीत आणि दलित बांधव भगिनींना देखील यांनी धन्यवाद दिले नाहीत. जे काही सगळं झालं ते आमच्यामुळंच झालं, आम्ही महाराष्ट्र फिरलो अशा आविर्भावामध्ये आजही ते वावरत आहेत. मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेला फार मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून येऊ, ही देखील खात्री पालकमंत्री या नात्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. परंतु आपण सगळ्यांनीच आत्मचिंतन करण्याची गरज आहे. एखादी खोटी गोष्ट कशा पद्धतीनं बिंबवली जाते, एखादी खोटी गोष्ट कशा पद्धतीनं पटवून दिली जाते, याचं देशातलं पहिलं मूर्तिमंत उदाहरण या लोकशाहीमध्ये, या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळालं. आपल्या जीवाभावाची देखील लोकं होती जे तुम्हाला मतदान करतात, जे मला मतदान करतात, जे तटकरे साहेबांना मतदान करतात, पण त्यांचा देखील नाईलाज झाला. त्यांनी देखील आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येऊन सांगितलं की लोकसभेला जे काय झालं ते झालं, परंतु विधानसभेला आम्ही तुमच्यासोबत राहू. याचा अर्थ त्यांचा गैरसमज झालेला होता. आणि मी आवर्जून साहेब सांगेन की जिल्ह्याच्या काही मुस्लिम बांधवांना मध्ये मी बोलवून घेतलं होतं निवडणूक झाल्यानंतर, आणि त्यांना देखील मी विचारलं की नक्की आमची चूक काय झाली, आम्ही काही विकास कामं केली नाहीत का, आम्ही रात्र अपरात्री तुमच्या मागं उभं राहिलो नाही का? तर त्यांनी देखील सांगितलं की या निवडणुकीला जे काय झालं हे गैरसमजातनं झालेलं आहे, विधानसभेला ते होणार नाही, तुम्ही दोनशे पार तर नक्की करणार आहात, पण त्याच्यामध्ये आमचा देखील खारीचा वाटा राहील, ही देखील भूमिका रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्याच मुस्लिम बांधवांनी घेतलेली आहे. मी अनेक आर पी आयच्या नेत्यांशी चर्चा केली, त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, कारण माझ्या मतदारसंघामध्ये देखील हा फटका बसलेला आहे. त्यांनी प्रामाणिकपणानं सांगितलं की मोदी साहेबांची पहिली मिटिंग बघितल्यानंतर ज्या संविधानाच्या नावानं वारं आणि वादळ उठवलं गेलं ते संविधान माथ्याला लावून नरेंद्र मोदी साहेबांनी पहिली सभा सुरू केली, हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं होतं. आणि हा देखील गैरसमज दूर होईल, कारण संविधान वर्ष साजरा करण्याचा निर्णय हा पूर्ण जगामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे, हे देखील सांगणारी आपल्या जिल्ह्यातली लोक आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की कार्यकर्त्यांनी आता झटून कामाला लागलं पाहिजे.
तीन महिने आहेत, चार महिने आहेत, त्याच्यापेक्षा या तीन महिन्यामध्ये आपण विकासाची कामं किती करतो. ज्या पद्धतीनं तटकरे साहेबांना आपण निवडून देण्यासाठी अहोरात्र मेहनत केली, तसंच महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आपल्याला निवडून द्यायचं आहे. आता केदारजी, आपण सांगितलं की नरेंद्र मोदी साहेबांचा साक्षात शपथविधी आपल्याला बघता आला. नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणारे काळ्या दगडावरची रेघ होती, परंतु जे राजकारणामध्ये मागं पुढं झालं आणि या मागं पुढं होण्याचा फायदा आपल्या देखील काही लोकांनी घेतलेला आहे, हे देखील शोधून काढले पाहिजे. कारण मुस्लिम बांधवांचा गैरसमज झाला, दलित बांधवांचा गैरसमज झाला, आपल्या तर लोकांचा काही गैरसमज झालेला नव्हता. म्हणजे त्याच्यामध्ये शिवसेना असेल किंवा अन्य सगळे पक्ष असतील, तर आपलीही जबाबदारी आहे की मुस्लिम बांधवांचा गैरसमज आपण नक्की दूर करू शकलो नाही, त्याच्यामध्ये आपण कमी पडलो. दलित बंधू भगिनींचा आपण गैरसमज संविधानाच्या बाबतीतला दूर करू शकलो नाही, परंतु मला असं वाटतं की आपल्या लोकांचा गैरसमज दूर करण्याची गरज नाही. मला तर असं वाटतं की आपण कठोर पावलं उचलली पाहिजेत, कारण भविष्यामध्ये विधानसभा जर लढायची असेल तर ती एकट्या कुठच्या पक्षाची नाही, तर ती महायुतीची आहे, म्हणून आपण सगळ्यांनी लढलं पाहिजे. मगाशी मी तटकरे साहेबांचं केदारजी भाषण ऐकलं, शेवटच्या टप्प्यामध्ये मी गेलो होतो. आज योगेशजी तुम्ही सांगितलं की तटकरे साहेब पदाधिकाऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानण्यासाठी इथे आलेत, परंतु त्या भाषणामध्ये देखील तटकरे साहेबांनी सांगितलं कोण पुढे गेलं कोण पाठी गेलं याच्यापेक्षा जास्त मताधिक्य दिलेला मतदारसंघ देखील माझा कमी मतदार मताधिक्य दिलेल्या मतदारसंघासारखाच आहे, मी कुठेही दुजाभाव करणार नाही, हे सांगणारं नेतृत्व आपल्या लोकसभेच्या नेतृत्व या मतदारसंघाला मिळालेलं आहे. आणि मी देखील मग तटकरे साहेबांना केदारजी विनंती केली, कारण मी पूर्ण भाषण ऐकू शकलो नव्हतो. मी साहेबांना असं म्हटलं की महाविकास आघाडीचे किती आमदार निवडून आले, किती खासदार निवडून आले, त्याच्यापेक्षा महायुतीतले जे खासदार निवडून आलेले आहेत त्यांच्यासमोर तटकरे साहेब तुमचं भाषण होणं गरजेचं आहे, अशी माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे. कारण प्रत्येकाला असं वाटत असतं की मी जो खासदार झालेलो आहे, अनेक ठिकाणी अशा पद्धतीचा समन्वयाचा अभाव मिळतो, परंतु आपण खासदार झाल्यानंतर पहिल्या दहा दिवसाच्या आत कार्यकर्त्यांचे आणि पदाधिकाऱ्यांचे आभार मानण्यासाठी, सर्व पक्षांचे आभार मानण्यासाठी मतदारसंघामध्ये आला. हे जर पाऊल प्रत्येक खासदारानं उचललं तर शंभर टक्के दोनशे आमदार या महाराष्ट्रामध्ये निवडून येतील, एवढी तुमच्या सगळ्यांची ताकद आहे. आणि म्हणून भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, यांनी स्वतःतले मतभेद बाजूला ठेवून आपलं टार्गेट काय आहे आता समजण्याची गरज आहे. बघा, ज्या मतावर काही लोक ज्यांनी यश प्राप्त केलंय त्यांना एवढी गुर्मी आणि मस्ती आलेली आहे की ते कोण म्हणतं आम्हाला गाडणार आहेत, कोण म्हणतं आमचा खड्डा काढणार आहेत. योगेशजी एक चांगला शब्दप्रयोग आपण गेली कित्येक वर्ष ऐकतो, छाताडावर उभं राहून काय ते आम्ही झेंडा रोवणार आहोत, हे सगळं आता सुरू झालेलं आहे. पण याला उत्तर तोंडानं देण्यापेक्षा, याला उत्तर काहीतरी संवाद वेगळा साधून देण्यापेक्षा आपण काम करून उत्तर देऊया, मतं आपण परत मिळवूया आणि आपल्या जिल्ह्यातले पाचीचे पाची आमदार हे महायुतीचे निवडून आले पाहिजेत. यासाठी तटकरे साहेबांच्या समोर आज आपण संकल्प करूया की साहेब तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्ह्यातले सगळे आमदार आम्ही निवडून आणू.